ऑर्गॅनिक मॉर्निंग दोस्तो, आज आपण गजानन संभाराव अवचार यांच्या कापसाच्या प्लॉटमध्ये व्हिजिट करत आहे. तर आज सहा दिवस झाले त्यांनी आपलं मल्टिप्लायर हे औषध वापरलेलं आहे. तर बघून घ्या, एक बढिया रिझल्ट. जसं कंपनीचं रिक्वायरमेंट आहे की फवारल्याच्या नंतर कापसामध्ये वेगवेगळ्या पिकामध्ये काय काय बदल होते, तर बघून घ्या. पहिले पांढऱ्या मुळ्याची संख्या याची भरपूर झालेली आहे आणि पानाचा आकार पण भरपूर मोठा आहे, जाडी आणि हरितद्रव्याचं प्रमाण पण त्याच्यामध्ये जास्त आहे. विशेषतः फुटव्याची संख्या जास्त पाहायला भेटत आहे याच्यामध्ये आणि पानं हा सगळे जम्बो आकाराचे झालेले आहे. तर पानं जम्बो आकाराचे झाल्यामुळं पिकाला अन्नद्रव्याचं सपोर्टिंग पुरवठा जास्त होते, प्रकाश शोषण क्रिया जास्त होते आणि प्रकाश शोषण क्रिया जास्त झाल्यामुळं पिकाची रोगप्रतिकार शक्ती वाढते. त्याच्यामुळं साधारण रोगाला पीक बळी पडत नाही आणि रोगाला बळी न पडल्यामुळं उत्पन्नामध्ये भरपूर वाढ होते. हे बघा फुटवे बघा, एका झाडानं आताच किती फुटवे केलेले आहेत. तर यांना पहिल्या फवारणीमध्ये आपण फिप्रोनिल प्लस इमिडाक्लोप्रिड आणि मल्टिप्लायर या औषधाची फवारणी केली आणि बघून घ्या, प्लॉट एकदम बढिया झालेले आहे. नुसते पानच पानं दिसत आहेत आणि एकदम मोठाले पानं दिसत आहेत. तर मित्र, बाकी हजार, दोन हजार, दीड हजार हे मायक्रोन्यूटन दुकानदार आपल्याला देत आहे. तर आपलं तीनशे पाच रुपयामध्ये दहा टाक्याचे होतात आणि एवढ्या स्वस्तामध्ये एवढे जबरदस्त रिझल्ट आपल्या मल्टिप्लायर या औषधामुळे भेटत आहे. तर शेतकरी मित्रांना एवढीच विनंती आहे, तुम्ही ऑर्गॅनिक शेतीकडे किंवा ऑर्गॅनिक प्रोडक्टकडे वळा आणि आपल्या पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट घ्या.